नमस्कार, माझं नाव बालाजी. मी बीड येथून आलेलो आहे. मला मूळव्याधाचा त्रास होता, त्यामुळे मी पुणे येथील कोंढवा येथे असलेले कामठे पाईल्स या दवाखान्यामध्ये मी आलो होतो. यापूर्वी माझ्या मित्रानं जवळपास 8 वर्षापूर्वी इथे उपचार घेतला होता, इथे ऑपरेशन केलं होतं. त्यांना आज पावेतो आजपर्यंत कसलाही त्रास नाही. त्याच्यामुळे त्या भरवश्यावरच मी इथं उपचार घेण्यासाठी आलेलो आहे. उपचार दरम्यान डॉक्टरांनी चेक केलं असता पिस्तुला झाल्याचे त्यांनी सांगितले आणि त्यामुळं लेझर उपचार पद्धतीनं डॉक्टरांनी आज ऑपरेशन केलेलं आहे. आणि आज सकाळी येऊन दुपारी ऑपरेशन केलं आणि आजच्या आजच सरांनी मला सुट्टी दिलेली आहे. आणि ऑपरेशन दरम्यान कसल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही. सरांचा अनुभव खूप मोठा आहे आणि मी सरांनी केलेल्या उपचाराबद्दल समाधानी आहे.